चला बाहेर या. सकाळचं शंभर रुपये संपले, मला अजून शंभर रुपये पाहिजेत.
सकाळपासून नुसतं मला वैताग देऊन सोडलाय हा? तुझ्या काय जिभेला हाड आहे का नाही हा? कुठून पैसे मागणार आहे तुम्हाला?
अरे ठीक आहे, मला काय सांग नको, मला शंभर रुपये पाहिजे.
लाज वाटते का नाही सारखं शंभर दे पन्नास दे.
हो, खोऱ्याचा दांडच फिरवून टाकीन.
हो की बेलनं बघितलं का डोळ्यात घालीन तुझ्या आणि दुबळच बाहेर काढीन तुझं, कळलं का?
हा, माझ्या घरात ना बाहेर हो, बाहेर
हा माझं म्हणजे माझंच घर आहे, तुझं माझे कुठं आलं ना?
लगा. तू नांदाय आली का मी नांदाय आलो या?
दादा मी आली, कळलं का? हा कशाला लग्न करून आणलीस मला तू घरी?
हा, मग माझ्या घरात बाहेर हो,
हा घरातनं बाहेर तू हो चालता चाल.
घरातनं बाहेर हो, चल. नाही नाही, घरातनं बाहेर माझ्या व्हायचं.
लाज वाटते का तुला?
दोन मिनिटात माझ्याच घरात मला येऊन देत नाही, कशी येऊन देत नाही बघतो.
तू पहिला बाहेर निघ चाल, नाही तर तुला का नाही ये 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 तू घरात ये.
माझं घर मलाच आत्मा यायला नको म्हणते.
उडद्या.
अरे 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 नार्या, आला का लका लका बायकोनी लात घातलेत काय?
अरे नाही, मी तेच पळून पडलो.
अहो आता फक्त लातच घातली ह्याला का नाही पुरा मोडणार आहे मी बघा.
हेच पळून पडला वय.
अरे अनु, चहा ठेव का? माझा दोस्त आलाय.
त्या बी काय नाही भाऊजी, तुम्ही जर त्याला लाडी गुड दावत असलो ना तुम्ही बी घरी जावा.
हा
बरं वहिनी पाणी आणा की.
हो का, पाणी बिनी तुम्हाला काहीच मिळणार नाही.
अहो लय काय अहो कोरट पडले, आणा की पाणी, आणा आणा. आईला आवलात लयच बेकार आहे बा.
नाही, अरे काय नाही, आमचं लई जुळतं दोघाचं.
आला का ठोक्यात पाडला का डोळ्याने बघितलं ना तिकडून लगा काय लाग
नाही माहिती मी मला तांब्या भरून देत होती, हे तर पाय गोसाला ठेस पळून पडलोय मी.
आला का कोणाला येड्यात काढतो का? मी एका लातात पडल्याला बघितलं आणि कुशाला नाही म्हणतो या.
नाही लका, नाही लका नार्या, कसं मी ती होईन सर?
चला झोपा.
हा
वहिनी काय झालं एवढं वैतागायला?
अहो भाऊजी किती मला ह्याने वैताग दिलाय तुम्हाला काय सांगू मी? हा?
ए कळतं का?
अरे आमचं लय जमत लका नार्या, लय जमत आमचं नवरा बायकोच.
अरे अरे पण लका शोधून बी असली बायको मिळेल का तुला?
अजूनही त्याला काय कळणार नाही.
हा मग मला मिळली की.
हा आला का मग किती सांभाळते लका, नीट बघायचं ना तिला.
ए जा, माझ्या दोस्तासाठी चहा ठेव.
पाणी दिलंय तेवढं कसं करा, कळलं का? छान बिन काय मिळणार नाही. साखर आहे का घरात? हा
आणतो की संध्याकाळी, मग त्यासाठीच मी शंभर रुपये तुला मागत होतो की.
बरं ना रे चल जाऊ दे.
हा
अरे मी घरी सासूने पत्र दिलं बांधायचं, बाखारात इकल्यात सातशे रुपये आले.
बर. हा
काय म्हणताय भाऊजी तुम्ही?
काय नाही वहिनी, नाही ना
काय त्यांना कुचू कुचू करताय सांगा बरं.
नाही
अहो वहिनी नाही, त्याला सांगतोय की नीट बायकोशी वाग. त्याला बाव बावळा त्याला कळतंय का काय?
हो का,
हा हा बरं मी पुढे जातो.
तर काय कळतंय त्याला?
चांगलं मार बसतोय मला सांग पाचशे ना.
वय वहिनी लय कालवा करायला लागली या, पैसे आणले पैसे घेतो.
हो भाऊजी काय कुजबूज चालली तुमच्या?
काय नाही वहिनी, काय नाही, ते आमचं चाललंय या. ते मी बाजारात विकल्या सातशे रुपये आल्यात, सातशे.
हा होय, अरे चल की मग.
हा चल वहिनी लय कालवा करते, मरू दे, तिथं शंभर नको मिळू दे.
अरे नको,
चल
पण मा त्यातलं चारशे रुपये एक्स्ट्रा काढायचा जाते, लय जोरात लात मारली मला.
अरे ते बघू पुढचं पुढं, चल.
असं झोपू दे. हम्म. ए ए पेंढाळा पेंढाळा.
होय सरपंच पाटीला, अंधार पडत आला तरी माझा नवरा अजून कसं आहे ना होय? ह्यो महाराज असलं कसलं औषध देतोय मला काही कळणार.
होय होय की बघू.
चला बघू आपण काय करतोय ते.
चला चला, हा चला चला चला
मला तर काय वाटतंय काहीतरी इथं भानगडच चालली असं.
चला चला चला
बघूया आपण.
चला चला लवकर.
या चला या.
ए हर्या, ए नार्या, उठा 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 उठा
अरे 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 अरे, पाटील हे काय हो?
काय ह्या नवऱ्याला लावला कशाला इथं, त्याचं इथं बी त्याने त्याचा गुण दावला त्या.
उठा रे उठा. अरे ते कावळा आणि बगळा आणि ती टिटवी तुमच्या मुळस्थाना लागले ती या, तुमच्या
सरपंच बघितलं का काय म्हणते त्या?
अहो सरपंच,
मुळस्थाना उठले ती या.
हा महाराज आहेत का कोण आहे ही?
उठा उठा उठा.
अहो सर, अहो सरपंच, हरे नारे पेले ती पेले ती बुवा बी प्याला हा हा असला हाना ह्यांना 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 बोलतो बुवा आहे काही.
ह्या नवऱ्याला तर ना अजिबात काय काम नाही, अजिबातच काय काम नाही, अजिबातच काय काम नाही.
हाना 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 ह्यांना बोलतो बुवा आहे हाना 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 ह्यांना हाना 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 मुंडक्या उभा करा ह्यांना, मुंडक्या उभा करा, मुंडक्या उभा करा हाना.
पहिला चला.